काय ग पोरीनो, कशा बरं मला हाक मारली? हम्म? सकाळी निघालात ना माझ्यासमोर अशा मुरडत, तेव्हा का तुम्हाला माझी आठवण झाली? आता बरं माझी आठवण झाली? हा? हे बघा, मी तुमच्याशी बोलणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही.
अशी काय ही? नाहीतर काय, मग आली कशाला ही? मग तूच कर ना काहीतरी बघ. अगं बाई, मीच करू? बघ एकदा करते. हा, आता फा बोले ना, आता फा चाले ना, आता फा खंत करी काही केल्या फुले ना,
वा,
आता फा बोले ना,
हा चाफा मेला ग.
बोलती नाही नाहीतर काय, बोललीस की बोलली, अच्छा परत बोल एकदा.
ए चाफा मेला ग. हा? कोण ग तू? हा? आणि यांच्यामध्ये जरा नवीन दिसतेस. हा? नाव काय तुझं?
शुभ्रा.
काय?
शुभ्रा.
कोबरा. म्हातारा माणसांचा असा अपमान करतेस तू? हा, तो हो बाजू. हम्म. ए, मला कशाला बोलते सांगा जरा लवकर, काय झालं काय तुम्हाला? हं?
अगं मावशी, ही राधा आणि आमच्यामध्ये ना गैरसमज झालाय.
हं. काय गैरसमज?
अगं हो
म्हणजे भावकीत कंदा म्हणून का ही सटवी दूर उभी आहे?
हो मावशी.
अगं, माणसाने नेहमी छोट्या छोट्या गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न करायचा असतो, कळलं? कारण मनुष्याला मोठ्या पहाडाने नाही तर छोट्या दगडाने ठेच लागते.
मग ही चालते काय अशी? तर काय अगं मावशी, अगं चालतेच काय अशी?
हा? हा? ए,
दाखवते का? अगं जरा बाईगत चाल, जरा बाईगत चाल.
ए, तुम्हाला नको अक्कल शिकू.
काय झालं?
हा? हे दादा, I love you पुचू का?
काय? अगं बघ जरा तिकडे.
अगं मेले, अगं किती गर्दी जमले बघ. हा, जरा जीभ घसरते माझी. आणि काय ग, हा राग आला तुला? राग आला तुला?
अगं राग हा माणसाला संपवण्याचे काम करतो. एक मात्र नक्की आहे की चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि या चांगल्या माणसांना विरोधक हे असतातच. हा? अगं आहे काय जीवनात? हा? अगं हसायचं, खेळायचं, बागडायचं. चल चल चल, यांच्याशी हात हात मिळवणी कर, हात मिळवणी कर.
पण मावशी, या मला नको नको त्या बोलतात. नको नको त्या बोलतात. आम्ही कधी बोललो ग तुला? काय गे काळे तुला?
ए टरबूज सभ्य व्हायचा. हा. अगं असं काय करते? तुला कोण काय बोलणार नाही. हा, मी सांगते तुला. चल चल चल, यांच्याशी हात मिळव बघू. हा हा. गुणाच्यात माझ्या पोरी, ऐकते माझी. हा. आणि काय ग, हं?
काय झालं ग?
तुम्ही बाजाराला चाललात खऱ्या, पण तुम्ही नेसलात काय, घेतलात का हे सांगणार कधी?
हो.
हा? आणि हे बघा, हा जरा मुरडून सांगायचं, हा, मुरडून सांगायचं. हम्म.
हो ग मावशी.
ए बाबू वाजव. बाबूला वाजव म्हटलं लगेच वाजवलं. हा, माझी पोरगी तयार नव्हती, फटकी भरली तुझ्यावर नाही ती. मोये मोये.
तुला काय झालं आता?
अगं कांदा पोहे हे मंडळ आपल्याला कांदा पोहे करून देणार आहे. हम्म. हे बघा, हो म्हटलं इथं जिभेला पाणी सुटलं. हा हा हा, काय झालेलं तुझं नाव ते? कोबरा. हा हा, ये ये ये. हा, नवीनच आहेस तू. हम्म. हा हा, तुझा घो भेटला होता. कोण माहित आहे? तो गौरव जुवळे. मग जुवळे तरी एकटाच आहे तो. हा, आता तुझा काहीतरी गैरसमज व्हायचा. हम्म. बरं, काय घेतलंस ते सांग जरा.
मावशी, ही साडी छान.
हम्म.